ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. मंचर एसटी आगारासाठी 5 नवीन एसटी बसेस मिळाल्या आहेत. या एसटी बसेसचा लोकार्पण सोहळा शनिवारी 10 मे रोजी राज्याचे माजी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालाय. यासह पक्षाचे विविध नेते, कार्यकर्ते या ठिकाणी हजर होते. यावेळेस वळसे पाटील म्हणालेत की मंचर बस आगार आणि मंचर बसस्थानकासाठी तुम्हाला मागेल ते मिळेल, मात्र बसस्थानक सुंदर ठेवण्याचा प्रयत्न करा. भविष्यात हे बसस्थानक पाडून या ठिकाणी नवीन सर्व सुविधांनी युक्त बसस्थानक बांधण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंचरला स्वतंत्र बस आगार व्हावं अशी मागणी खूप वर्षांपासून होती, ती आता पूर्ण झाली आहे. मंचर बस आगारास जास्तीत जास्त बस उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला जाईल. आंबेगाव तालुक्यातील शालेय विद्यार्थी, कॉलेज महाविद्यालयीन विद्यार्थी, महिला, ज्येष्ठ नागरिक, आदिवासी भागामधील नागरिक यांना वेळेवरती बस मिळत नाही, त्यामुळे मंचर बस आगार यांनी विशेष काळजी घ्यावी. या भागात देखील बस उपलब्ध कराव्यात असं वळसे पाटील यांनी म्हटलंय.
आज आपल्याला सगळ्यांना अतिशय आनंद झालेला आहे की आपल्या या मंचर डेपोला 5 नवीन ST buses मिळालेल्या आहेत आणि लोकसेवेमध्ये त्याचं लोकार्पण हे आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने आणि उपस्थितीमध्ये झालेलं आहे. तसं पाहिलं तर आपलं मंचर हे गाव आहे, इथं गेले अनेक वर्ष ST stand होतं, परंतु ST depot नव्हता. आपल्याला नारायणगाववरून किंवा खेडवरून तिथलं ट्रॅफिक हँडल केलं जायचं आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्याच मनामध्ये होतं की इथं स्वतंत्र डेपो झाला पाहिजे. परंतु इथून खेडचं अंतर आणि इथून नारायणगावचं अंतर हे जर पाहिलं तर त्या STच्या निकषात इथं डेपो बसत नाही. प्रत्येक वेळेला तेच उत्तर द्यायचे की तुमचा 2 डेपो इतके जवळ आहेत की तुम्हाला आम्ही तिसरा डेपो देऊ शकत नाही. शेवटी आपण खूप प्रयत्न केल्यानंतर 12-14 वर्षापूर्वी आपण हट्ट करून एसटीचा डेपो मंजूर करून घेतला आणि तो डेपो मंजूर केल्यानंतर या डेपोला स्टाफ द्यावा, या डेपोला गाड्या द्याव्यात, या डेपोला बाकीचं कारागीर, वर्कशॉप या सगळ्या गोष्टी मिळाल्या पाहिजेत, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करत होतो. परंतु गेले अनेक वर्ष तुम्ही पाहिलं की मध्ये काही लोक आझाद मैदानमध्ये उपोषणाला बसले होते आणि कर्मचाऱ्यांचा पगार आणि बाकीच्या मागण्या त्याच्या संदर्भामध्ये एक मोठं उपोषण झालं. एसटीला द्यायची इच्छा असून देखील एसटी देऊ शकत नव्हती, कारण एसटीची आर्थिक परिस्थिती खूप हलाखीची होती आणि आज सुद्धा तितकीच हलाखीची आहे. परंतु सरकारने निर्णय घेतले, मग ज्येष्ठ लोकांच्या संदर्भातला निर्णय घेतला, विद्यार्थ्यांच्या संदर्भातला निर्णय घेतला आणि अनेक लोकांना मोफत प्रवासाची सोय उपलब्ध करून दिली.
स्वप्नील जाधव, c 24 taas, आंबेगाव. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 taas हे आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.